नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनल जाऊन भेट द्या. त्यामध्ये तुम्हाला पेरू लागवड, सीताफळ लागवड, आंबा लागवड बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. तर आज आपण प्रत्येक वेळेस नवीन नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. याच प्रयत्नातून आज आपण बागलवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे
शहाजीराव खिलारे.
शहाजीराव खिलारी यांच्या पेरूच्या बागेत आलो आहेत. तर ही जी आता आपल्या पाठीमागे बाग दिसते ते VNR या व्हरायटीची लागवड आहे. तर त्यांचा जो काही अनुभव आहे लागवड केल्यापासून आतापर्यंत हार्वेस्टिंगपर्यंतचा, तो आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. नमस्कार, माझे नाव शहाजीराव अशोक खिलारे. मी बागलवाडी, तालुका जत येथे राहतो आणि माझ्याकडे 2000 फेब्रुवारी 2020ला पेरूची लागवड केलेली आहे आणि ही प्रथमतः एक एकरामध्ये 440 रोपांची मी लागवड केली होती आणि माझ्याकडं पेरूच्या ह्याच्यातलं अंतर 12 फूट बाय 8 फूट आहे आणि आता सध्या जो प्लॉट दिसतोय तो 4 वर्ष वयाचा आहे आणि आता हे माझं पाचवं पीक आहे.
बरं, आता मला सांगा तुम्ही जी व्हरायटी लावली ती कोणती व्हरायटी लावली?
ही VNR बिही नावाची व्हरायटी आहे आणि VNR कंपनीकडून ही रोपं घेतलेली होती.
बरं, आता VNR आता बऱ्याच व्हरायटी आहेत, लखनौ, जीवला, सरदार, त्यानंतर थाय सेवन आहे, तैवान पिंक आहे, VNR आहे, आता नवीन रेड डायमंड वगैरे आले. मग तुम्ही हीच व्हरायटी निवडण्या पाठीमागचं कारण काय?
VNR निवडण्या पाठीमागचं कारण म्हणजे ह्याच्यात पोषक मूल्य आणि ह्याची किपिंग क्वालिटी जास्त दिवसाची आहे.
जास्त आहे. बरं,
20 दिवसापर्यंत किपिंग क्वालिटी आहे असं माहिती मिळाल्यानंतर आम्ही ही व्हरायटीची निवड केली.
लागवड केली आणि त्यानुसार आता तुम्हाला किपिंग क्वालिटी किती दिवस मिळते?
किपिंग क्वालिटी आमच्याकडे बऱ्यापैकी मिळते, 20 दिवस मिळते.
बरं,
नॉर्मली आहे असं जरी ठेवला पेरू तर 20 दिवस राहू शकतो, काय अडचण
हां मिळते. बरं, आता ज्यावेळेस तुम्ही लागवड केलं तर लागवडीचं अंतर जे काय निवडलं ते कोणतं निवडलं?
नाही. 12 बाय 8 हे अंतर निवडलं.
12 बाय 8.
हां, या अंतराचं 12 बाय 8 अंतर योग्य आहे आणि कमी अंतरात थोडं मशागत वगैरे करायला, स्प्रे करायला अडचण निर्माण होते.
मग ते योग्य वाटतं का तुम्हाला? बरं बरं, कमीत कमी 12 असावं.
12 बाय 8. हां,
आता तुम्ही 4 वर्षाची बाग आहे, मग तुम्हाला फवारणी करायला वर सध्या काय अडचण येत नाही.
नाही काय अडचण येत
भविष्यात येईल का?
भविष्यात नाही. आपण दर पिकाच्या वेळी छाटणी करतोय आणि त्या अंतराच्या योग्य ह्याच्यानुसार आपण ते छाटणी करतोय आणि फळांची संख्या सेटिंग जास्त होते, त्यामुळे झाड मापात राहिलं तरी आपण फळांची संख्या पाहिजे तेवढी पुरेशी मिळते आपल्याला.
हाड छाटणी. बरं, पुरेशी मिळते. आता ज्यावेळेस तुम्ही लागवड केली होती त्यावेळेस लागवडीचं खत व्यवस्थापन काय काय केलं होतं?
लागवड करताना विशेष असं काही खत व्यवस्थापन केलं नव्हतं, पण लागवडीनंतर शेणखत भरपूर प्रमाणात वापरला, लिंबोळी पेंट, गांडूळ खताचा वगैरे वापर केला होता आणि रासायनिक खताच्या नत्रस, पुरत, पालाश ह्याच्या योग्य प्रमाणात त्या त्यावेळी वयोमानानुसार मात्रा दिली होती.
बरं बरं, मात्रा दिली होती. आता ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला काय प्रॉब्लेम आले होते का? कारण तुम्ही पहिल्यांदाच लागवड केली होती तुमच्या गावात, मग काही सांगितलं की तुम्ही दोघा तिघांनी मिळून गावात पहिल्यांदाच लागवड केली, मग सुरुवातीला काय तुम्हाला अडचणी आल्या का?
सुरुवातीला अडचणी काय आल्या नाहीत, वाढ वगैरे व्यवस्थित होती. फक्त पहिला पाऊस पडल्यानंतर हुमणीच्या भुंग्याचा थोडा त्रास झाला आणि त्याच्यानंतर स्ट्रक्चर वगैरे त्या कंपनीच्या माणसाने सांगितल्याप्रमाणे केलं आणि पहिलं पीक घेताना अशा विशेष काही अडचणी आल्या नाहीत.
बरं
किडीच्या वगैरे योग्य मार्गदर्शनामुळं व्यवस्थित आपण पहिलं पीक पार पडलं.
बरं, मग एकंदरीत तुम्हाला ते आहे ज्या काय रोगराई आहे ती मेन रोगराई कोणती आहे?
यामध्ये मेन रोगराई म्हणजे एक कुजवाचा एक आहे, फळं पिकत असताना कुजवा येतो ते फोममध्ये, आणि आळीचा एक थोडा आणि थ्रिप्सचा प्रॉब्लेम आहे आणि योग्य ती काळजी घेतली तर त्याचे काही विशेष होत नाही.
हां, फोममध्ये कुजतात ते. बरं बरं. आणि निमेटोडसाठी वगैरे वगैरे काय काळजी घेता तुम्ही?
निमॅटोडसाठी आम्ही जैविक स्लरी देतोय, त्याचबरोबर त्यामध्ये पॅसिलोमायसिस ट्रायकोडर्मा देतोय आणि रासायनिक काही इलाज असेल तर थोडंसं निमिट्स वगैरे वापरले.
बरं, ओके. आता एकंदरीत तुम्हाला ह्या झाडापासून म्हणजे तुम्ही 400 झाडं सांगितली, तुम्ही 440 झाडं एकरात 12 बाय 8 लागवड आहे, तर एका झाडापासून तुम्हाला मॅक्सिमम किती किलो मिळाला?
पहिल्या वर्षी अपेक्षेपेक्षा जास्त म्हणजे 30 किलो मिळालं होतं, पण नंतर दुसऱ्या वर्षी कमी मिळालं, उन्हाळ्यात होतं.
बरं बरं.
पण आता चौथ्या पिकाला साधारणपणे 40 किलो फळं मिळाले आम्हाला एका झाडाला.
एका झाडापासून. आणि जी साईज होती ती कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती भेटली तुम्हाला?
कमीत कमी 300 ग्रॅम, जास्तीत जास्त 1 किलोपर्यंत होते, पण आपल्या मार्केटच्या दृष्टीने 600-700 ग्रॅमपर्यंत योग्य आहे.
योग्य राहते. मग त्यासाठी तुम्ही थिनिंग वगैरे करत असाल?
फळांची संख्या लिमिटेड ठेवायला पाहिजे.
बरं,
सेटिंग होताना 400-500 असे होतात, पण 100, 125, 150पर्यंत झाडाची अवस्था बघून ठेवायला पाहिजे.
बघून ठेवायचे. मग आता सध्या तुमची जी 4 वर्षाचे प्लॉट आहे, 4 वर्षाचे वयाची झाड आहे, त्याच्यावर तुम्ही आता किती फळाची संख्या किती ठेवता?
आता उन्हाळा असल्यामुळे मी 120च ठेवणार आहे याच्यावर.
म्हणजे उन्हाळ्यात कमी ठेवायची, साईज होत नाही.
हा, कमी ठेवणार, साईज होत नाही आणि झाडाला उन्हामुळं न्यूट्रिशन पण व्यवस्थित होत नाही.
बरं. आता असं ऐकलं की ह्यात फळमाशीचा पण प्रादुर्भाव जास्त असतो पेरू पिकात, तर त्यावर तुम्ही काय इलाज वगैरे काय तर?
फळमाशीचे सापळे लावले होते आणि स्प्रे पण होतात आणि फोम असल्यामुळं फळमाशीचा काही विशेष प्रादुर्भाव होत नाही.
बरं, होत नाही.
एकदा योग्य साईजला आपण जर फोम आणि पिश बॅगिंग केलं तर फळमाशी काय बॅगच्या आत जात नाही.
बरं. आता तुम्ही जे फोम लावलेत आता सध्या दिसतात आपल्याला, ते कोणत्या स्टेजला फोम लावावा? सर्वसाधारण कोणती स्टेज असावी?
साधारण लिंबूच्या आकाराचे फळ झाल्यानंतर आपण फोम लावतो. हे फोम आता कालच लावले.
म्हणजे आता ह्यात हे 2-3 स्टेज आहेत, ह्यातल्या कोणत्या स्टेजला लावावं
ह्या फळाला फोम लावला तरी योग्य आहे.
योग्य राहील?
ह्या फळाला, हे छोटे आहेत, हे फळांना काय फोम लावत नाही आपण.
बरं बरं. म्हणजे थिनिंग करून ज्यावेळेस फळ सेट होते त्यानंतर त्याला
हां, नाही, योग्य फळाला फोम लावल्यानंतर राहिलेलं तोडून टाकतो आपण.
तोडून टाकताय.
हां,
बरं. त्या व्यतिरिक्त आता नवीन एखाद्या जर शेतकरी कोणाला लागवड करायची असेल तर त्याचा तुम्ही काय सांगाल पेरू लागवडीबद्दल?
पेरू लागवड करत असताना बाजारात आपल्याला माल विकायला न्यावा लागतो. बाजारात जाईपर्यंत ते फळ टिकलं पाहिजे आणि VNR मध्ये किपिंग क्वालिटी चांगली आहे, त्यामुळे VNRचा बाजार, लांबच्या बाजारात जर माल पाठवायचा असेल तर VNR लागवड करणे योग्य आहे.
टिकलं पाहिजे, चांगले. बागलवाडी तालुक्याचं तिथे आलो आहे. आता तुम्ही आता बऱ्यापैकी खिलारी साहेबांनी पूर्ण लागवडीची माहिती दिली, लागवड कसं असावं, अंतर काय पाहिजे. आता त्यानंतर मला एक गोष्ट विचारायची राहिली की त्याची छाटणी व्यवस्थापन जे आहे किंवा भार तुम्ही धरता ते कधी धरता आणि कसं धरता, कोणत्या महिन्यात धरता?
पहिल्यांदा एक वर्षानंतर आम्ही छाटणी केली होती आणि पुन्हा पहिलं हार्वेस्टिंग झाल्यानंतर 30 दिवस रेस्ट देऊन नंतर आम्ही छाटणी केली होती आणि रेस्टचे 31 दिवसाचे रेस्ट आम्ही गरजेचे आहे असं समजून रेस्ट देऊन मग छाटणी केली.
बरं, 30 दिवसात म्हणजे एक महिन्याची रेस्ट दिली होती. आणि लागवड केल्यानंतर पहिला भार जो धरला तो तुम्ही किती दिवसांनी धरला?
हां, रेस्ट लागवड केल्यानंतर एक वर्षानंतर पहिला भार धरला.
एक वर्षानंतर धरला. आणि आता छाटणी केल्यापासून हार्वेस्टिंग पर्यंत किती कालावधी लागतो?
छाटणी केल्यापासून हार्वेस्टिंगला 6 महिने लागतात एकूण.
6 महिने लागतात. म्हणजे एक वर्षात 2 पिकं जाते तुमचे आणि मध्ये रेस्ट धरले म्हणजे एक 1.5 वर्ष जातोय म्हणजे चालेल,
हां, एक 15-16 महिन्यात 2 पिकं येतात.
2 पिकं निघतात. त्यानंतर मग तुम्ही सांगितलं की फोम कोणत्या अवस्थेत लावायचा. आता फोम लावत असताना ते कोणते कोणते साईज, बरेच फोम असतात, मग त्यातली साईज कोणती तुम्ही निवडता? 180 आहे, 200 आहे, 220 आहे.
आम्ही सुरुवातीला 220चा फोम वापरत होतो, पण ह्यावेळी आपण 200 साईजचा वापरलेला आहे.
बरं, कारण तुम्ही मग सांगितलं उन्हाळ्यात साईज जास्त होतं त्यामुळे तुम्ही कमी वापरले.
हा, साईज होत नाही आणि मार्केटमध्ये पण साईजची कमी साईजच्या पेरूला दर आहे.
बरं, अजून आता आपल्याला जे आपण फोम बागेत लावतो तर तो फोम कसा असला पाहिजे, कसा लावला पाहिजे, त्याबद्दल आज आपल्याला तिथं मार्गदर्शन करण्यासाठी वाघमोडे साहेब आहेत, ते पण ह्याबद्दल बोलतील.
साधारण फोमच्या 3 साईज आहेत, 180, 200 आणि 220. तर तुमच्या झाडाच्या वरती 100च्या वरती फळ असेल तर 180 लावू शकताय. तुमचे 60 ते 70 असेल तर 200 mm लावू शकताय. तुमचं 40-50 असेल तर 220 mm पर्यंत लावू शकताय.
लावू शकतो.
साधारण या फोमची वरची साईज, लॉकची साईज आहे ती 40 mm असावी, वरची साईज आहे ते 50 mm असावी, खालची जी साईज आहे ते 80 mm लागतंय. त्याच्यानंतर तुमची ही बॅग आहे, ही अँटीफॉग बॅग आहे, हे अँटीफॉग बॅग आहे. ह्याला याची साईज आहे 9 बाय 13. ह्याला खाली 3 होल आहेत, 3 होल आहे त्याला. आणि हे जून ते सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत आम्ही ही नॅचरल बॅग लावू शकता. आणि त्याच्यानंतर उन्हाळी बॅग आहे ही मिल्की. साधारण हे 1 किलोमध्ये 350 बॅग बसतात.
350 बसतात,
हां, पण उन्हाळ्यामध्ये पूर्ण मिल्की व्हाईटच पिशवी वापरली येते, ज्याच्याकडून सनबर्निंग होणार नाही.
वापरणे होणार नाही,
याच्याकडून हे पावसाळ्यात वापरलं चालतंय.
पावसाळ्यात चालतं.
हां, कारण उन्हाची एवढी तीव्रता जास्त नसते.
बर
तर हे दोन्हीची क्वांटिटी सेमच असते.
बर
दोन्ही पिशव्या 350 किलोमध्ये 350 बसतात.
बर, त्यामध्ये काय किती मायक्रॉनचे वगैरे असं काय प्रकार असतो का?
आणि हे 350 म्हणजे 80 गेज असतं, 80 गेजच्या आसपास असतं ते.
ओके,
आणि विशेष म्हणजे 9 बाय 13 साईज असते याच्यामध्ये.
9 बाय 13.
हां, आणि तुमचं माउचर म्हणजे आत साचलेलं पाणी खाली पडण्यासाठी इथं खाली 3 होल आहेत.
बर, खाली हो ना,
ती 3 होल त्यातून खाली पाणी होते. ह्याचा तिथं आहे बघा, इथं लावलेलं आहे. याच्यातून आता माउचर तयार झालेलं पाणी या होलातून असं इथं हां असं खाली पडतं आहे.
खाली येतं.
एवढी ही फोमची माहिती आहे अशी.
बर.
आणि आपण कसं आहे, ग्राहकापर्यंत जास्तीत जास्त, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
हां.
काही लोकांना माहीत नसेल तर नवीन आम्ही शेतकऱ्याला, चांगल्या शेतकऱ्यांना भेटून त्यांना माहिती देण्याचा प्रयत्न करतोय जास्तीत जास्त.
बर.
म्हणून आज आम्ही इथं डॉक्टर साहेबांच्याकडे, बलबलकर साहेब यांच्याकडे निवडून आम्ही इकडं आलो ह्याच्यासाठी.
प्लॉटवर आलो.
हां.
तर साहेब, तुमच्याकडून अजून काय शेतकऱ्यांना सजेशन असेल तर, किंवा जे ज्यांना पेरू लागवड केली आहे किंवा ज्यांनी करणार आहेत, तुम्ही आता गेले 5-7 वर्ष झालं पेरूमध्ये काम करत आहे.
नाही, तसे आता मार्केटमध्ये 2-4 व्हरायटी आहेत त्या.
हां
त्याच्यापेक्षा VNR टिकाऊपणा जे आहे का नाही मार्केटच्या दृष्टीने चांगला आहे आणि ती VNR लावावी.
हां. बर.
आणि तैवान पिंक वगैरे किपिंग क्वालिटी थोडी कमी आहे, 5-6 दिवसच टिकतो आहे. मग बाहेरचं मार्केट करणं तैवान पिंकसारख्या व्हरायटीचं शक्य नाही.
शक्य.
आणि VNRचं मार्केट बाहेरचं मार्केट करू शकतो, एक्सपोर्ट होऊ शकतो आहे, नेपाळसारखं मार्केट होऊ शकतं आहे एवढ्या लांबचं.
बरं. VNR. तर आज आपण इथं जी येऊन पेरू लागवडीबद्दल चर्चा केली, त्याचा योगायोग जुळून आणणारे आमचे मित्र सतीश पाटील साहेब, तुम्ही एकदा फक्त दोन शब्द सांगा.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. माझी ओळख, मी सतीश पाटील. आम्ही गेली 20 वर्ष झालं शेती क्षेत्रामधले जे काय नवीन येणारे काय बदल आहेत त्या संदर्भात आम्ही कायम शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन की नवीन काय आहे की शेतकऱ्यापर्यंत काय पोहोचवलं पाहिजे. आमचे मित्र सुरज आवताडे यांचा यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या माध्यमातून आम्ही बरेच व्हिडिओ बनवले. पण आज ज्यांनी पेरूला आपल्या भागात ओळख करून दिली असे दत्ता भजबळकर मालक आणि खेलार डॉक्टर आणि त्यांचे बंधू सर, त्यांनी खरं आपल्या भागामध्ये डाळिंबात एवढ्या मोठ्या अडचणी आल्या पण त्याला सुद्धा काहीतरी एखादं पर्याय पीक असावं, तर ह्या 3-4 मूर्तीने आपल्या भागाला हे वरदान ठरलं. व्हरायटी निवडत असताना आपल्याला कुठली व्हरायटी निवडली पाहिजे ह्याच्याविषयी सविस्तर माहिती दिली. तर मी ओळख करून देतो तुम्हाला. आता ही आमचा जी ग्रुप आहे, आज दिनांक आहे 11/2/2024, आज वार आहे रविवार. ह्या दिवशी आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि आपली माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत कशी पोहोचल ह्यासाठी आवताडे साहेबांचे वडील आहेत, मेजर आहेत, त्यांनी सुद्धा आज सकाळी म्हटले की मी पण येतो, मला पण पेरूबद्दल थोडी माहिती जाणून घ्यायची आहे. हे सुरज आवताडे साहेब, हे दत्ता भजबळकर, हे खिलार डॉक्टर आहेत. हे ज्यांची आज आपल्याला गरज आहे की आपले उद्योजक आपल्यातून तयार झाले पाहिजेत, असे कुपवाडला यांची MIDC आहे वाघमोडे साहेब, त्यांनी शेतकऱ्याला कमीत कमी रेटमध्ये आणि क्वालिटी कशी चांगली चांगली देता येईल ह्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शेतकऱ्यांना जर 1, 2, 3 शेतकरी एकत्र येऊन 1 लाख फर्म आणि 200 किलो जर कॅरीबॅग घेतली तर फ्री ऑफ कॉस्ट त्यांच्या बांधापर्यंत पोहोचवायचं काम ते करतात. आणि कुठलीही साईज मागा, की असं नाही की तुम्ही 180 मागा, 200 मागा, 220, सर्व साईजमध्ये उपलब्ध आहे त्यांच्याकडे. आणि मटेरियल सगळे क्वालिटी देतात आणि रेट सगळ्यात महत्त्वाचं की शेतकऱ्याला की जसं एखाद्या व्यावसायिकाला दर देतात तसं शेतकऱ्याला बी त्यांच्याकडे रेट मिळतोय. आणि आज हा व्हिडिओ महाराष्ट्रापुरता न मर्यादित राहता कन्नडमध्ये सुद्धा झाला पाहिजे.
हां
वाघमोडे साहेब येताना हे त्यांचे मित्र आहेत, हे कन्नडमध्ये सुद्धा आपल्याला हा 2 मिनिटांमध्ये माहिती देणार आहेत.
हां
त्यानंतर हे मगाशी ज्यांनी माहिती दिली आपले खिलार साहेब सर यांनी सुद्धा आज आपल्याला चांगली माहिती दिली. आणि फर्मचे जे काम करतात त्यांचे पाटील साहेब हे पार्टनर आहेत. तर ही सर्वजण आम्ही मिळून आज हा प्रोग्राम बनवला. तर आपल्याला राहिलेली माहिती आपल्या कन्नडमधनं ते साहेब देतील.
हां सांगा, हा फोम आहे.
तुम्ही आता जो काय आपला मगाशपासून विषय झाला त्यातले ठराविक जे मुद्दे आहेत जे फक्त आपल्या महाराष्ट्रापुरते न राहता बाहेर जाण्यासाठी ते तुम्ही ठराविक मुद्दे तुम्ही सांगितले तर बरे होतील.
हां हां सांगा, हे पेरूपासून स्टार्ट सांगा.
लागवडीपासून जे काय लागवड असू द्या, व्हरायटी असू द्या, लागवड अंतर असू द्या.
ನಮಸ್ಕಾರ ಶೇತಕರಿ ಬಂಧುಗಳೇ, ಇದು ಪೇರು ಗಿಡಕ್ಕೆ ಹಚ್ಚಕ್ಕೆ ಇದು ಫೋಮ್ ಇದೆ. ಇದರ ಕಂಪನಿ ಕುಪ್ವಾಡ್, Sangli ಜಿಲ್ಲಾ, ಬಾಳಾಸಮ ವಾಘಮೋಡೆನವ್ರದ್ದು ಇವ್ರದ್ದು ಕಂಪನಿ ಇದೆ.
MIDC. हां,
ಅಲ್ಲಿ ಟೋಟಲ್ ಇವರು ಎಲ್ಲ ಮಷಿನ್ ಇವೆ ಅಲ್ಲಿ. ಆ್ಯಂಡ್ ಶುರುವಾದಿಂದ ಕಚ್ಚಾ ಮಾಲ್ದಿಂದ ಪೂರ್ತಿ ಎಲ್ಲ ಇವ್ರ ಕಂಪನಿಯಲ್ಲಿ ತಯಾರಾಗುತ್ತದೆ. ಈ ಫೋಮ್ನಲ್ಲಿ 3 ಸೈಜ್ ಇರ್ತವೆ. ಒಂದು 180,
180
180, 200, 220.
180, 200 ಆ್ಯಂಡ್ 280, ಈ ಟೈಪ್ 3 ಸೈಜ್ಗಳು ಇದರಲ್ಲಿ ಇರ್ತವೆ.
हां सांगा, याची साईज 20-40 mm असावी फोमची. वरची लॉक साईज
ಇದನ್ನು ನಾವು ಹಣ್ಣಿಗೆ ಹಾಕುವ ಮುಂಚೆ ಇದರ ಮೇಲಿನ ಲಾಕ್ ಇದೆ, ಅದು
40 mm,
40 mm ಇರಬೇಕು. ಆಮೇಲೆ
50 mm लॉक साईज,
ಇದರ ಉದ್ದಿನ ಸೈಜು ಇದೆ, ಅದು 50 mm ಇರಬೇಕು ಹಾಕುವ ಮುಂಚೆ.
खाली 80 mm लॉंग साईज.
ಕೆಳಗಿನ ಬಾಜು 80 mm ಇರಬೇಕು.
सांगा, त्या 100 पिवळा झाडाला जर 100 पिवळं असतील तर त्याला आपण 180 फोम लावू शकता.
180 mm साहेब
हां, 100 mm.
ಒಂದು ಗಿಡಕ್ಕೆ 100 ಹಣ್ಣುಗಳಿದ್ದರೆ 180 mm ಫಾರ್ಮ್ ಹಚ್ಚಬಹುದು.
50 ते 80 असेल तर 200 mm. झाडाला फळं जर 50 mm, 50 झाड
ಗಿಡಕ್ಕೆ ಹಣ್ಣುಗಳು 50ರಿಂದ 80 ಇದ್ದರೆ
200.
200 mm ಹಚ್ಚಬೇಕು.
आणि 30 ते 40 असेल तर 220 mm.
30ರಿಂದ 40 ಹಣ್ಣುಗಳು ಒಂದು ಗಿಡಕ್ಕಿದ್ದರೆ 200 mm ಈ ಫೋಮ್ ಹಚ್ಚಬೇಕು.
200
हां, हे सांगा की बॅगी साईज 9 by 13 size,
कॅरी बॅग मध्ये
ಕುಟ್ಲೆ ಬ್ಯಾಗ್ ಮಾಡಿದ್ರೆ
नॅचरल anti fog bag.
ಇದು ನ್ಯಾಚುರಲ್ ಬ್ಯಾಗ್ ಇದೆ. ಇದಕ್ಕೆ ಆ್ಯಂಟಿಬಾಗ್ ಬ್ಯಾಗ್ ಅನ್ನುತ್ತಾರೆ.
हां, 9 बाय 13.
ಇದು 9 ಬೈ 13 ಇದರ ಸೈಜ್ ಇದೆ ಈ ಬ್ಯಾಗ್ದು. ಆಮೇಲೆ ಇದನ್ನು
जून ते सप्टेंबरपर्यंत ही बॅग लावायची
ಈ ಬ್ಯಾಗನ್ನು ಜೂನ್ರಿಂದ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ವರೆಗೆ ಈ ಬ್ಯಾಗನ್ನು ಯೂಸ್ ಮಾಡಬೇಕು ಈ ಹಣ್ಣಿಗೆ.
आणि उन्हाळ्यामध्ये ही वापरायची.
टेम्परेचर जास्त असेल तर
टेम्परेचर जास्त म्हणजे सनबर्निंग होत नाही.
ಬೇಸಿಗೆ ಕಾಲದಲ್ಲಿ ಈ ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ಕನ್ನು ಯೂಸ್ ಮಾಡಬೇಕು. ಇದರ ಕಾರಣ ಏನಂದರೆ ಬಿಸಿಲು ಜಾಸ್ತಿ ಇರೋ ಕಾರಣದಿಂದ ಇದನ್ನು ಯೂಸ್ ಮಾಡಬೇಕು ಬೇಸಿಗೆ ಕಾಲದಲ್ಲಿ.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगायचा.
तुमचे नाव सांगा आता.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे,
हां,
हा,
माझं नाव बाळासाहेब बाळू बाबासाहेब वाघमोडे आहे, कुपवाड MIDC Sangli. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7385621651. तुम्ही सुद्धा सांगा.
माझं नाव सुदर्शन गोविंद पाटील. माझा मोबाईल नंबर आहे 9881903511.
हां, कन्नडमध्ये इकडे सांगा.
ಈ ಕಂಪನಿಯ ಮಾಲಕರು ಇವ್ರ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ನಂಬರು
हां, 7385.
73
नाही, कन्नडमध्ये सांगा. 7385
73 85
621 751.
221, ಸಾರಿ, 651 621. ಈ ನಂಬರಿಗೆ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಅವರು ಫೋನ್ ಮಾಡ್ಬೋದು.
बाकी सौरभ साहेब तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतीलच.
ठीक आहे. तर आज तुम्ही इथं आम्हाला तुमचा वेळ दिला, कामातनं वेळ. आता डॉक्टर साहेबांना सकाळपासून पेशंटचे फोन येतात तरी पण त्यांनी वेळ दिला आणि पूर्ण डिटेलमध्ये निस्वार्थपणे जी माहिती दिली त्याबद्दल जे आपले शेतकरी व्हिडिओ बघतात त्यांच्या वतीने तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.